नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा आपला ब्लॉग गणपती बाप्पाचं आगमन आहे, तर चला चालू करूया. जाऊया आता लवकर लवकर आमरा पेनला पेन आमरापूरला गणपती बाप्पा आणणार. तर चला कंटिन्यू माझ्या ब्लॉग आवडत असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. तर लवकरच आपल्या 300 सबस्क्राईब पूर्ण होतील तर करा. तर चला काय आमरापूरला, तर चला टेम्पो बसलो.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर
तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना मेरी बिगड़ी बनाना। जय देव जय देव
जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः.
आता याच्या आलोय,
नाही तो या करते.
आता कारखान्यामध्ये आलो गणपती बाप्पा नेवला. तर बघा गणपती बाप्पा आपला हे बघा इथे आहे, इथे शेण ठेवलेलं आहे गणपती बाप्पाला. हा बाई धर जरासं सिनेमॅटिक येते. बघा गणपती बाप्पा आपला. जाऊया गणपती बाप्पाला घेऊन डायरेक्ट. काम होतं तो केला. बघा इथे बाप खूप सारे बाप्पाही आहेत बघा.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना मेरी बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाता.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल.
गणपती बाप्पाला घेतला इथं बघा. आता जातो सर दुसरे गणपती दोन आहेत ते घ्यायचे अण्णांचे.
हूँ मैं तू आदि अंत, महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपतये नमः. देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपतये नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्न.
अण्णांचा गणपती घेता हो. लय ट्रॉफिक आहे गाईस इथं, लय ट्रॉफिक आहे, गाड्या ठेवायला जागा नाही. त्याच्यानंतर इथं गणपती आहेत आपला, अजून एक गणपती येईल, मग आपण सरळ घरी जाऊ. तर चला.
गणेशा, ओम गं गणपतये नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळांची. जय देव जय देव. तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत, महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपतये नमः. ओ देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपतये नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी.